ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती त्याला पेत्राने मागे येताना पाहिले. जेवणाच्या वेळी येशूच्या उराशी असता मागे वळून, गुरुजी, आमच्यापैकी कोण आपणास धरून देणार आहे असे ज्याने विचारले होते तो हा शिष्य होता. तेव्हा पेत्राने येशूला विचारले, प्रभूजी, याचे काय? हा कोणत्या प्रकारच्या मरणाने मरणार आहे? त्यावर येशूने उत्तर दिले, मी पुन्हा येईपर्यंत त्याने जगावे अशी माझी इच्छा असली तर त्याचे तुला काय? तू माझ्या मागे ये. यावरून तो शिष्य मरणार नाही अशी अफवा बंधुवर्गामध्ये पसरली. परंतु येशू अजिबात तसे काही म्हणाला नव्हता. तो एवढेच म्हणाला होता, मी येईपर्यंत त्याने जगावे अशी माझी इच्छा असली. तो शिष्य मी आहे. मी या घटना पाहिल्या आहेत व त्या येथे या पुस्तकात नोंदविल्या आहेत आणि या सर्व गोष्टींविषयीचा माझा वृत्तांत खरा आहे. येशूने केलेली दुसरीही बहुत कृत्य आहेत आणि मला वाटते की येशूच्या जीवनातील इतर सर्व घटना लिहून काढल्या तर इतकी पुस्तके होतील की ती या जगात मावणार नाही.